श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, दत्त जयंती म्हणजे त्रिदेवांचा एकत्र अवतार झाल्याचा दिवस असतो. या दिवशी स्वामी दत्तात्रय प्रत्येक भक्ताच्या मनातील हाक ऐकतात. जर तुम्ही या दिवशी काही सोपे पण प्रभावी उपाय केले तर तुमचं नशीब बदलू शकतं, कारण दत्तप्रभूंची कृपा म्हणजे चमत्काराची सुरुवात. तर पहिला उपाय की दत्त महाराजांचा नामस्मरणाचा उपाय. या दिवशी ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. हा जप इतका शक्तिशाली आहे की घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि संकट दूर पळतात. स्वामी स्वतः त्या भक्ताच्या घरी येऊन आशीर्वाद देतात. दुसरा उपाय आहे अन्नदान. दत्त म्हणजे दयाळूपणाचं मूर्त स्वरूप. या दिवशी भुकेल्याला अन्नदान द्या, गाईला चारा द्या. स्वामी म्हणतात, भुकेल्याला जेवण दिलं म्हणजे ते मला मिळालं. हा उपाय तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर करतो. तिसरा उपाय गुरुदर्शन आणि दीपदानाचा उपाय आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी एखाद्या दत्त मंदिरात जा किंवा स्वामींच्या मंदिरात जा, गुरुच्या चरणांवर नतमस्तक व्हा. स्वामींच्या किंवा दत्तप्रभूंच्या मंदिरात जाऊन तिथे दीप प्रज्वलित करा आणि नमस्कार करा. त्या क्षणी तुमचं कर्म शुद्ध होतं. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की या उपायानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये अचानक चांगले बदल झाले. आणि चौथा उपाय की जर शक्य असेल तर त्या दिवशी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नक्की वाचा. स्वामींच्या कथा ऐकणं म्हणजे त्यांच्या स्पर्शासारखं आहे. मन शांत होतं आणि नवं चैतन्य मिळतं. म्हणून भक्तांनो, दत्त जयंतीचा हा दिवस केवळ पूजा नाही तर कृपेचं द्वार उघडतं. फक्त श्रद्धेने उपाय करा आणि मग बघा, स्वामी स्वतः तुमचं रक्षण करतील, तुमचं भाग्य बदलतील. जय जय श्री गुरुदेव दत्त. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि दत्तप्रभूंचं नाव घेत म्हणा. स्वामी म्हणतात, जे माझं नाव घेतात त्यांच्या घरात मी स्वतः राहतो. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.